मूळ, वनस्पतींचे अवयव, मूळ, त्याच्याबद्दल शिकलो ना आपण. हा प्रयोग केला होता. आता आपण त्याचं निरीक्षण करूया. काय दिसतंय तुम्हाला? आपण काय काय टाकलं याच्यामध्ये? काय काय टाकलं?
कागद कागद.
कागदाचा गोळा टाकला, त्याच्यावर थोडं पाणी टाकलं आणि अजून बिया कसल्या टाकल्या? मूग किंवा नाही, मटकी टाकली आणि अजून काय टाकलं? चणे किंवा हरभरे टाकले होते.
हा.
मग आता काय दिसतंय? मागच्या आठवड्यात आपण हे केलं, आता काय दिसतंय बघा.
हा.
हे जे खालच्या दिशेने गेलेले आहे, खालच्या बाजूला गेले, त्याला काय म्हणायचं?
हा. मूळ.
मूळ, बरोबर. आणि जे वर आले त्याला काय म्हणायचं?
आव.
अंकुर.
आव.
अंकुर. वर आले त्याला म्हणायचं अंकुर आणि खाली जे गेले त्याला म्हणायचं मूळ. आता आपण मुळाचे भाग बघूया. आता हे एक काढलं मी याच्यातनं, हे खाली मूळ आलं. आता हे कोणत्या प्रकारचं मूळ दिसतंय? कोणत्या प्रकारचं मूळ आहे?
छोट मूळ. छोट मूळ.
हा, बरोबर, सोटमूळ.
छोट मूळ.
सोटमूळ हे मुख्य मूळ दिसतंय आणि त्याच्या बारीक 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 उपमुळं आलेली आहे.
हा.
सोटमूळ आपण काल बघितलं ना, हे जे बघितलं हे मोठ्या झाडाचं आहे, हे छोटं आहे, हे मोठ्या झाडाचं मूळ आहे. हे मुख्य मूळ, प्राथमिक मूळ आणि त्याची उपमुळं आहे. याला काय म्हणायचं? हे मधलं जे मुख्य मूळ आहे त्याला काय म्हणायचं? प्राथमिक मूळ. आपण एक मोठं काढूया थांब. हे दिसतंय बघा, हे इकडे लक्ष द्या. हे पहा, आता हे चणे किंवा हरभरे, हरभऱ्याचं बी आहे. त्याच्यामधलं हे जे मुख्य दिसतंय त्याला काय म्हणायचं? प्राथमिक मूळ. प्राथमिक मूळ. आणि छोटी छोटी मुळं आली त्याला काय म्हणायचं? उपमुळे. उपमुळे. समजतंय का?
हो.
समजलं? हा, मग हे आपण मुळाचे भाग बघितले. आता त्याच्यावर आणखीन काही दिवसांनी आणखीन थोडं मोठं झालं की याच्यात दिसत नाहीये, अजून थोडं हे जेव्हा मोठं होईल, हे झाड जर जमिनीत लावलं, अजून मोठं झालं की मग त्याच्यावरती मूल रोम, त्याच्यावर बारीक बारीक, आपण ते परवा गवत वगैरे आणून पाहिलं होतं ना, बारीक बारीक त्याच्यावर केस होते, त्याला म्हणायचं मूल रोम. हे सगळे आपण मुळाचे भाग आपण पाहिले बघा. मूल रोम, त्याच्यावर केस असतात. नंतर इकडे मुलाग्र आहे. हे जे टोक आहे याला काय म्हणायचं? हे जे टोक आहे, हे टोक आहे याला काय म्हणायचं? मुलाग्र.
लाग.
मुलाग्र.
बोला.
मुलाक.
मुलाग्र टोकाला त्याच्यावरती असा टोपीसारखा भाग असतो, खूप बारीक आहे तो, दिसणार पण नाही तुम्हाला. टोपीसारखं दिसतंय का इथे? त्याला म्हणायचं मूल टोपी. मूल टोपी, मूल टोपी दिसतंय, समजलं? मग हे कोणत्या प्रकारचं मूल आहे? मूळ आहे सोटमूळ. कळलं? आता आपण दुसरं बघूया, दुसरा प्रकार बघूया. प्रयोग केला होता आपण, हा या बरणीमध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यावरती हा कांदा ठेवला होता, आठवतंय का? किती दिवस झाले मागच्या आठवड्यात? हा, आणि आता आपण बघूया त्याच्यामधून काय आलंय.
हा.
मुळं आली आहे, हो ना? ही कोणत्या प्रकारची मुळं आहेत?
तांदूळमुळे.
तंतुमय, बोला, तंतुमय मुळे, तंतुमय मुळे. याच्यामध्ये प्राथमिक मूळ आहे, एक मुख्य मूळ आहे नाही, या खोडापासूनच अशी मुळं आलेली आहे. तंतुमय मुळे, मुळे एकाच ठिकाणाहून अनेक मुळे आलेली आहे, है ना? ही सगळी तंतुमय मुळे. कळलं? समजलं? तंतुमय मुळे, कळलं? अशी मुळं अजून कशात असतात? गवत, बरोबर, गवतामध्ये असतात. तंतुमय मुळे अजून कशात असतात? गवत. असं ठेवलं होतं ना, आता अजून ती मुळं वाढतील. थोड्या दिवसानंतर काय होईल? ही मुळं वाढणार, अजून काय होईल?
विवाह.
हा, इथला पान येईल, पात येईल, हो की नाही? कांद्याला पात येईल. बरं, अजून कशात असतात अशी मुळं? आपण अजून एक प्रयोग केला होता, बिया पेरल्या होत्या. कशा कशाच्या बिया पेरल्या? मका, ज्वारी,
पका आणि मुकरी
मूग आणि
आणि तुम.
धणे, धणे आणि मोहरी.
ते.
मोहरीचे. आता हे कशाचं आहे बघूया आपण, हे उपटून बघूया. कशाचं आहे हे? कशाचं मूळ आहे? बी आहे
काय पका.
मका, बरोबर, मका दिसतंय, मका. मक्यात आणि ह्याला कोणत्या प्रकारची मुळं येतात? तंतुमय, तंतुमय मुळं. तसंच आपण अजून कोणतं पेरलं होतं? पण मुळं आली आहेत बघा. कोणत्या प्रकारची मुळं आहेत? कोणत्या प्रकारची मुळं आहेत वाटाण्याची? सोटमूळ, सोटमूळ, ओके नाही? आणि ही द्विदल वनस्पती आहे, त्याचं बी बघा, दोन दल आहेत त्याच्यामध्ये. द्विदल, द्विदल वनस्पती आहे. दोन, इकडे लक्ष दे रे. द्विदल वनस्पती आहे, दोन त्याचे भाग आहेत. दिसतंय? दिसतंय का? आणि मक्का कसं होतं? एक दल, एक दल होतं.
पका.
कळलं?
ठीक आहे, बंद कर. हे आता उठून बघता.